पंढरपूर म्हटलं की विठ्ठल डोळ्यासमोर येतोय, पण त्याच विठ्ठल मंदिरामध्ये बोगस कारभार चालतोय असं नागरिकांचं आणि वारकऱ्यांचं म्हणणं आहे. असे कित्येक वर्षापासून आणि कित्येक दिवसापासून हा कारभार सध्या चालू आहे. विठ्ठलाकडे लोक साकडं आणि न्याय मागण्यासाठी येतात, पण त्याच विठ्ठलाच्या मंदिरामध्ये भ्रष्टाचार चालतोय. होय, ही खरं आहे असं हे वारकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच अनुषंगाने सातत्यानं प्रयत्न करून सातत्यानं याच्यावरती आवाज उठवून देखील त्याच्यावर कुणी आळा घातला जात नाही असं वारकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच अनुषंगाने दंड न्यायाधीश अधिकाऱ्याकडील त्यांनी तक्रारही नोंदवलेली आहे. जर लवकरात लवकर याच्यावरती आळा नाही घातला तर आम्ही जनआंदोलन पुकारू असंही त्यांनी म्हटलं आहे.
रामकृष्ण हरी. पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान समितीमध्ये जो काही गैरकारभार आणि भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या माध्यमातून काही व्यवस्थापकावर कारवाई करून सुद्धा तो पुन्हा तो लुडबुड करतोय आणि त्याला पदच्युत करून सुद्धा त्याला एका बाजूला काढून सुद्धा तो जात नाही आणि याला समिती कारणीभूत आहे. समितीनं याच्यावर चांगल्या पद्धतीनं कारवाई करण्याच्या ऐवजी उलट त्याचं समर्थन करतायत, त्याचा पाठपुरावा करतात. पण असे भ्रष्ट अधिकारी जर पुन्हा त्या पदावर जात असतील तर वारकरी संप्रदायामध्ये फार मोठी निराशा आणि फार मोठी चिंताजनक वातावरण निर्माण होईल. याच्यासाठी आम्ही आवाज उठवण्यासाठी आज या न्यायदंडाधिकारी अधि अधिकार अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि आम्ही तसं ते निवेदन मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. योग्य ती कारवाई होण्यासाठी आम्ही आता वाट पाहतोय आणि योग्य ती कारवाई व्हावी अशी आम्हाला अपेक्षा आहे. जर कारवाई नाही झाली तर आम्हाला संपूर्ण वारकरी संप्रदायातल्या लोकांना एक आव्हान मी करतो की यासाठी आपल्याला जनआंदोलन उभारणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी.